मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासामध्ये पुस्तकं ही माणसाला प्रगल्भ करत असतात, तर अज्ञान आणि अंधकाराची जळमटं गळून पडतात आणि माणूस प्रज्ञावान, नीतिमान बनतो. पुस्तक लिहिण्यासाठी लेखकाने केलेला अभ्यास, त्याने केलेलं संशोधन हे येणाऱ्या अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करत असतं. पुस्तकं ही इतिहासाची साक्ष देतात, तर पुस्तकांमध्ये जग बदलण्याची प्रचंड ताकद लपलेली असते. म्हणूनच असं एक महत्त्वाचं पुस्तक मी आपल्या भेटीसाठी घेऊन आलेलो आहे. या पुस्तकाचं नाव आहे प्रज्ञा महामानवाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समग्र लेखन कार्य भाग दोन, अर्थशास्त्रीय व समाजशास्त्रीय लेखन. या पुस्तकाचं संपादन, सारांश आणि अनुवाद करण्याचं कार्य डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी केलेलं आहे. मित्रांनो, या पुस्तकाच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रकाड पांडित्याचा, विद्वत्याचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लिखाण हे युवकांसाठी प्रेरक, राजकारण्यांसाठी मार्गदर्शक, कार्यकर्त्यांसाठी दिशादर्शक, तर समाजासाठी उद्बोधक असलेले बावीस ग्रंथ, त्यांचे साक्षी पुरावे हा खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा वारसा या पुस्तकातून आपल्याला लाभलेला आहे. मित्रांनो, आजपर्यंत कोणत्याही राजकीय ले-, नेत्याने केले नाही इतके प्रचंड लिखाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या पुस्तकाच्या अनुषंगाने या पुस्तकामध्ये बऱ्याच गोष्टींचा अभ्यास आपल्याला करता येतो. या पुस्तकामध्ये ईस्ट इंडिया कंपनी, प्रशासन आणि वित्तीय प्रणाली, तसेच ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्ताची उत्क्रांती, तसेच भारतातील लहान जमीन धारणाची समस्या उपाय, भारतातील रुपयाचा प्रश्न उद्गम आणि उपाय, जातीव्यवस्थेचे निर्मूलन, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा गांधी यांना लिहिलेले पत्र, त्याची उत्तरे, मुक्ती कोण पथे अशा बऱ्याच गोष्टींचा यामध्ये सारांश रूपाने संकलित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे पुस्तक समाजशास्त्र, अर्थशास्त्र याचा अभ्यास करणारे विद्यार्थी, पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तसेच राजकारणी युवकांसाठी, चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त असून या पुस्तकाची माहिती आपल्याला कशी वाटली हे आपल्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.